अहमदनगरमध्ये भाजपामध्ये नाराजीचा भडका उडाल्याचं पाहायला मिळत आहे. नाराज पदाधिकारी राजीनामा देण्याच्या सध्या तयारीत दिसत आहे. 100 कार्यकर्ते आणि पदाधिकारी थोड्याच वेळात सामूहिक राजीनामा देतील. स्थानिक पातळीवरील राजकारण राजीनाम्यातील कारण असल्याची ही माहिती सध्या मिळते आहे आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम,
अगदी बरोबर आहे. भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तिकीट वाटप झाल्यानंतर किंवा तिकीट वाटपाच्या पूर्वी सुद्धा अनेक मतदारसंघांमध्ये अंतर्गत नाराजी, बंडाळी आणि उनीदुनी या सगळ्या गोष्टींचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होताना दिसतोय. अहमदनगर दक्षिणच्या लोकसभा निवडणुकीसाठी जे तिकीट सुजय विखेंना देण्यात आलं, या तिकिटाच्या विरोधामध्ये आणि एकंदर विखेंच्या विरोधामध्ये आमची नाराजी आहे अशा प्रकारची भूमिका घेऊन शेवगाव या गावातील या भागातील जवळपास 100 कार्यकर्ते आणि पदाधिकारी, त्यातील काही पदाधिकारी हे प्रदेश पातळीवरचे पदाधिकारी आहेत, ते काही वेळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश मुख्यालयासमोर राजीनामा देणार अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. माढा असेल, सोलापूर असेल, अहमदनगर दक्षिण असेल किंवा इतर अनेक मतदारसंघांमध्ये भाजपच्या अंतर्गत राजकारणामध्ये ज्या काही कुरघोड्या होत आहेत त्याचा कुठेतरी फटका भाजपला बसताना दिसतोय असं दिसतंय. अहमदनगरच्या या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला स्थानिक पातळीवरती विचारात घेतलं जात नाही, आमच्यावर दबाव आहे, अडचण आहे, काम करण्यामध्ये आम्हाला मुभा दिली जात नाही. या सगळ्याच्या अनुषंगाने आम्ही सातत्यानं प्रदेशात नेतृत्वाकडे आमची बाजू मांडत आलोय, परंतु कुठलाही न्याय मिळालेला नाही. अखेरीस आम्ही प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र लिहून आमची जी काही नाराजी आहे ती व्यक्त केलेली आणि आमचा राजीनामा सुद्धा आम्ही त्यांच्याकडे पत्राद्वारे सादर केलेला आहे. आज आम्ही इथे येऊन सामूहिकरित्या 100 पदाधिकारी आणि कार्यकर्ते सामूहिकरित्या इथे येऊन राजीनामे देणार आहोत आणि आमची नेमकी वेदना काय, भावना काय हे इथे येऊन व्यक्त करणार आहोत. त्यामुळे या पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्यावर नेमकं भाजपचं काय म्हणणं आहे, त्यांची बाजू ऐकून घेण्यासाठी प्रदेशचा कुठला नेता या ठिकाणी उपलब्ध होतो का, कारण राज्यातील महत्त्वाचे सर्व नेते हे सध्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे इथे पदाधिकाऱ्यांची भावना जाणून घेण्यासाठी कुणी नेता येतो का आणि या कार्यकर्त्यांच्या वेदनांना वाट मोकळी करून दिली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
हो, नक्कीच ओम, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.